प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता इकडे अस्मिता आता पूर्णा आजी पूर्णा आजी अस्मिताला विचारतात, काही तू खायला ऑर्डर करते का? ती तेव्हा ती म्हणते, नाही गं आजी, मला भूक लागली आहे. असं म्हणून ती कल्पनाला म्हणते, मम्मा लवकरात लवकर स्वयंपाक कर ना गं, की मी बाहेरून ऑर्डर करू काहीतरी. तेव्हा ही जगातील सर्व रेस्टॉरंट फक्त तुझ्यासारख्या मुलीमुळेच चालतात असं कल्पना तिला म्हणते. त्यावेळेस अस्मिता म्हणते, मग तुझी सून गेली बाहेर फिरायला, इथे वेळेवर स्वयंपाक नाही तर काही नाही, म्हणून ती आता खूप बोलत असते. त्याचवेळी आता कल्पना म्हणते, तू गप्पच बस गं, तू सास आम्ही तुला म्हणत असतो की तू सासरी जा, तू जरा तिकडे लक्ष दे, पण तू तर सारखी माहेरीच असते आणि सासरी कधी नव्हे ती कुसुमकडे गेली तर तुला लगेच ते झोंबलं का? म्हणून ती आता अस्मिताला गप्प राहायला सांगते. तेव्हा कल्पना म्हणते की पूर्णा आजी, मी सायलीला कॉल करते, मगाशी केला होता परंतु तिने काही कॉल रिसीव्ह केला नाही. पूर्णा आजी म्हणते, एकदा करून पहा पुन्हा. आता कल्पना पुन्हा सायलीला कॉल करते. इकडे अर्जुन हा सायलीला विचारत असतो की काय झालं, अहो तुम्ही माझ्याशी काय बोलत नाही आहात आणि तुम्ही भांडता भांडता अचानक का भ गप्प झाला? अहो त्या बाईंचा ॲक्सिडेंट झाला म्हणून का? पण त्या रिलॅक्स आहेत, ओके आहेत, तुम्हाला कुठे लागले का, जास्त लागले का? असं म्हणून तो आता सारखं काळजी करत तिला विचारत असतो, पण ती आता काही सांगत नसते. आता अर्जुनला टेन्शन येतं की नक्की हिला काय झालं असेल. तेवढ्यातच तिच्या मोबाईलवर आता कल्पनाचा फोन येतो. त्यावेळी आता सायली आता अजिबात कॉल रिसीव्ह करत नाही, तिच्या त्याकडे लक्षच नसतं. अर्जुन तिला सारखा म्हणत असतो की अहो तुम्हाला मम्माचा कॉल आला आहे, तरीही सायलीचं लक्ष नसतं, त्यामुळे तो ओके म्हणतो आणि कॉल रिसीव्ह करतो. इकडे आता कल्पना विचारते, काय रे बाळा, तू सायलीबरोबर कसं काय? आता अर्जुन गोंधळतो आणि म्हणतो की म अगं मम्मा, सायली ही आ आहे माझ्याबरोबर इथे. त्यावेळी आता ती तर कुसुमताईकडे गेली होती, मग तू तुझ्या तिच्याबरोबर कसं काय? असं म्हणून कल्पना पुन्हा विचारते. तेव्हा अर्जुनला आश्चर्यच वाटतं. त्यावेळेस तो म्हणतो, अगं मम्मा, सायलीने मला कॉल केला होता आणि मग मला ती म्हणाली तुम्ही मला पिक करायला या म्हणून, कारण तिला यायला उशीर होणार होता ना म्हणून. तेव्हा ठीक आहे असं कल्पना म्हणून पुन्हा विचारते, काय रे बाळा, सायलीने मग कॉल का रिसीव्ह केला नाही? त्यावेळी आता अर्जुन म्हणते, आहे ती इथंच आहे, येतो आम्ही थोड्या वेळात, असं म्हणून आता अर्जुन फोन ठेवतो. अर्जुनचा फोनवरून बोलून झाल्यानंतर स तरीही सायलीचं लक्ष नसतं, तरीही अर्जुन विचारतो, काय झालं तुम्हाला? तरीही ती काहीच बोलत नसते. सायली प्रतिमाच्या आठवणीत असते, म्हणूनच तो म्हणतो ओके निघूयात आपण, असं म्हणून तो आता पुढे निघतो. काही वेळानंतर अर्जुन सायली हे दोघेही घरी येतात. सायली मात्र अजूनही त्याच विचारात असते.
तर आता घरातील सर्वजण झोपलेली असतात तेव्हा अर्जुन म्हणतो, मिसेस सायली हळूहळू या, कारण मम्मी झोपलेली आहे असं वाटतंय, असं म्हणून तो आता पुढे पुढे चालतो. त्यावेळेस सायली आता त्याच्या पाठीमागे उभी असते. ती आता प्रतिमाच्या फोटोकडे पाहतच राहते आणि पुढे पुढे जात असते. तेव्हा आता अर्जुन म्हणतो, मिसेस सायली चला बरं आता, असं म्हणून तो आता तिचा हात पकडून आता तिला रूमकडे घेऊन चाललेला असतो. तेव्हा सायली मात्र प्रतिमाच्या फोटोकडे अजून पाहतच असते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सायली ही पुन्हा प्रतिमाचा फोटो हातात घेते आणि रूममध्ये घेऊन येते. त्याचबरोबर आता तिच्या तोंडावर ज्या प्रकारे तिने ओढणी टाकलेली असते, चेहरा झाकलेला असतो, त्याच प्रकारे ती आता फोटोमध्ये तिचा चेहरा झाकते. त्यामुळे आता तिला सायलीला खात्री पडते की ही प्रतिमाच आहे म्हणून. नंतर पूर्णा आजी आता घरातील सर्वजणांना म्हणते, प्रतिमाचा फोटो इथून गायब आहे. इकडे सायली आता अर्जुनला म्हणते की अहो, अलिबागमध्ये ज्या बाईंचा ॲक्सिडेंट झाला ना त्या बाई प्रतिमाच आहेत. तेव्हा अर्जुन हात जोडून म्हणतो, तसं काही नाही आहे, कारण तुम्ही ज्या बाईबद्दल बोलताय ना ते आता जिवंत नाही आहेत, असं म्हणून तो आता तिला रिक्वेस्ट करतो, हे सर्व काही थांबव आता. सायलीचं मन मात्र ऐकायला तयारच नसतं. असंच आपल्या मालिकेचे पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. अशाच एका नवीन भागात.